Ahilyanagar येथील अल्पवयीन मुलगी ही आम्हाला सुखरूपपणे मिळवून देण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिले असल्याची माहिती अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी दिली आहे. Ahilyanagar शहरातील बोल्हेगाव या ठिकाणी राहणारी अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेल्याची घटना दिनांक 1 डिसेंबर रोजी घडली असून त्याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून लवकरात लवकर या घटनेतील आरोपींवर कारवाई करून आमची मुलगी आम्हाला पुन्हा मिळवून देण्याची मागणी अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून केले आहे. या घटनेतील अल्पवयीन मुलीला अल्पवयीनच असणारा गुन्हेगार नयन सुनील मुरकुटे हा मेसेज पाठवून तिला मागील वेळेस 29 ऑक्टोबर रोजी राहत्या घरातून न सांगता निघून गेली. त्या मुलावर संशय असल्यामुळे भरोसा सेल या ठिकाणी तक्रार दाखल केल्याने ही मुलगी कन्नड या ठिकाणी आढळून आली होती. त्यामुळे या प्रकरणात मुलाचे आई वडील उलट आम्हालाच धमक्या देत आहेत. ही अल्पवयीन मुलगी आम्हाला सुखरूपपणे मिळवून देण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिले असल्याची माहिती अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी दिली आहे. 1 डिसेंबर रोजी पळून गेलेली ही अल्पवयीन मुलगी आजपर्यंत मिळून न आल्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
श्रीफल पाडळे, राहणार बोलेगाव फाटा गणेश या ठिकाणी राहतो. मी माझी परिवार 3 मुली पत्नीसह त्या ठिकाणी राहतो. माझी मुलगी 2 नंबर संस्कृती ही नयन मुरकुटे या मुलाने फसवून लग्नाचे आमिष दाखवून तिला पळवून नेले होते. आणि मी त्यावेळेस कंप्लेंट नोंदवली. त्याच्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करून त्यांना औरंगाबाद या ठिकाणाहून, पंढरपूर या ठिकाणाहून त्यांना ते आणून नगरला हे केले. तरी परत दुसऱ्या वेळेस देखील त्याच्या मुलाच्या आईने आम्हाला, माझ्या मुलीच्या मामाला फोन वगैरे करून सांगितले की तुम्ही आम्ही मुलगी देणार आहे की नाही. त्या आईचा ह्या काटामध्ये सहभाग आहे, आई वडील ह्या काटामध्ये सहभागी आहेत आणि मला न्याय मिळावा यासाठी मी दिनांक 7 तारखेला मी SP ऑफिसला अर्ज देखील दिलेला आहे. तरी आता पुन्हा एकदा ती 1 तारखेला नगरमधनं ती माझ्या निघून गेलेली आहे. तरी मला या संशय येतोय की त्याच व्यक्तींनी तिला पुन्हा एकदा फुस लावून पळवून नेलं. कारण त्याच्या अगोदर त्यांनी त्या मुलीपर्यंत सिम कार्ड, मोबाईल हे पोहोचवण्याचे प्रयत्न केले. मी माझी नजर असताना देखील त्यांनी त्या मुलीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला देखील. कारण मी कामाला जात असतो दिवसभर, आई मुलीजवळ असते. पण त्यांनी एवढं सगळं ह्या प्रकरणामधून मुलाचा बाप देखील हे करतोय की बा मला तुम्ही मुलगी देणार आहे की नाही.
असं तो हे करतोय. आणि ह्या कटामध्ये त्याची आई, बाप आणि हे त्या मुलाचा, अल्पवयीन मुलाचा वापर करून अल्पवयीन मुलींना फसवलं गेलेलं आहे हे. आणि मी ह्या गोष्टीसाठी न्याय मागत आहे, कारण हे वारंवार माझ्या संगती हे प्रकार होत आहे आणि माझी मुलीचं नुकसान केलेलं आहे. मुलगा अल्पवयीन आहे याचा फायदा घेऊन आई आणि बाप याचा वापर करून मुलींना, अल्पवयीन मुलींना ते आपल्या ह्याच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून फसवून त्यांच्या बुद्धीवर असा परिणाम करून ते मुलींना फसवत आहे, त्यांच्या जाळ्यामध्ये अडकून ते फसवून नेण्याचा प्रयत्न करत आहे. मी आता तक्रार दाखल केलेली आहे, तरी मला संशय हा मुरकुटी या परिवारावर आहे.
आता काय मागणी आहे आपली?
मला न्याय मिळावा. माझ्या मुलीचं तर नुकसान यांनी केलेलं आहे, अशा दुसऱ्या यांनी जर अल्पवयीन मुलींचं नुकसान करू नये ही माझी इच्छा आहे, त्यासाठी मला न्याय मिळावा.
आता पोलिसांकडून नेमकी प्रमुख मागणी काय?
पोलिसांकडनं माझी प्रमुख मागणी हीच आहे की त्यांनी तपास योग्य दिशेने घेऊन जावा, कारण मी ह्या व्यक्तींचे पुराव्यानिशी नावं दिलेली आहे, कारण मला हे संशयित वाटतात या गोष्टींमध्ये, कारण यांनी मुलीपर्यंत पोहोचण्याचा आज एनकेन प्रकारे प्रयत्न केला. ज्यावेळेस पहिल्या मुलीला पोलिसांनी माझ्या ताब्यात दिले त्यावेळेस मी मुली हे केलं का बा जाऊ द्या, समाजाच्या भीतीने, इज्जतीच्या भीतीने मी त्या मुलावर काही केस वगैरे केलेली नाही आहे. मी केस मागे घेतली, समझोता केला त्या ठिकाणी, तरी देखील पुन्हा त्या माध्यमातून ते मला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आज देखील आपल्याला पोलीस SP ऑफिसमध्ये बोलवलं होतं, काय कारण?
SP ऑफिसला आज फुटेज घेतले त्यांनी, की त्या चौकामधले फुटेज त्यांनी घेतलेली आहे.
प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news Marathi, Ahilyanagar.